नमस्कार, आज मी नारळाच्या रसातले शिरवाळे बनवलेले आहेत. नारळाच्या दुधातले शिरवाळे आणि तांदळाचे पीठ उकड काढून आणि नारळाच्या दुधात असं बनवून घेतलेले हे शिरवाळे. ही रेसिपी कोकणातली पारंपरिक रेसिपी आहे, तर ती मी कशी बनवली ते पाहण्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. आता मी हे सर्वप्रथम उकड काढून घेते. उकड काढण्यासाठी जितकं तांदळाचं पीठ तितकं पाणी घ्यायचंय, म्हणजे मोदकाचं पीठ घेतलं तरी चालतं, तांदळाचं पीठ बारीक दळून घेतलं तरी चालतं. आणि त्यामध्ये तूप घातलेलं आहे थोडंसं आणि मीठ घातलेलं आहे. पाणी उकळले की त्यामध्ये अशा प्रकारे हे पीठ घालून घ्यायचंय आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. त्याला गुठळ्या त्याला राहणार नाही याची काळजी घेऊन अशा प्रकारे पूर्ण मिक्स करून घ्यायचंय. बघा मस्त असं ही अशी उकड, जशी आपण मोदकाला आपण जशी उकड काढतो त्याच पद्धतीने सेम ही उकड काढायची आहे. आता याला 10 मिनिटं आपल्याला रेस्टसाठी झाकून ठेवायचंय. आता मी अर्ध्या नारळाचं हे नारळाचं दूध करून घेतलेलं आहे, रस करून घेतलेला आहे, शिरं गूळ घेतलेला आहे आवडीप्रमाणे आणि जिरे पावडर घेतलेले. तुम्ही वेलची पुडी घालू शकता, केसर घालू शकता आणि जायफळी घालू शकता. इडलीच्या साच्याला मी तूप लावून घेतलेलं आहे आणि शेव पाडण्याचं चकलीच्या साच्यामध्ये शेव ज्याने पाडतो ते साचा घ्यायचा आहे आणि पूर्ण त्या साच्याला आपल्याला तूप लावून घ्यायचंय. तुपाने मध्ये हात फिरवून घ्यायचंय. आता एक प्लेटमध्ये यातलं थोडंसं पीठ काढून घ्यायचंय आणि अगदी मस्त असं मळून चकाकी येईपर्यंत मळून घ्यायचंय. थोडासा पाण्याचा हात फिरवून असा मळून घ्यायचंय. शिरवाळे बनवण्यासाठी ह्या पिठावर आपलं सगळं अवलंबून असतं. पीठ जर व्यवस्थित मळलं नाही तर शिरवाळे बनवताना तुटल्या, जसं आपल्या चकल्या तुटतात त्याच पद्धतीने त्याही तुटू शकतात. त्यासाठी आपल्याला हे पीठ अगदी मस्त असं मऊसूद असं चकचकीत होईपर्यंत असं मळून घ्यायचंय. त्याला असं दिसलं पाहिजे की ह्याला चकाकी आलेली आहे असं दिसलं पाहिजे. अशा प्रकारे हे पूर्ण असं मळून घ्यायचंय. बघा मस्त असं जसं आपण मोदकाला करतो त्याच पद्धतीने सेम असंच बघा. आणि आता हे बघा असा हा रोल बनवून आता ह्या चकलीच्या साच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि साच्याला पूर्ण मस्त असं तूप लावून घ्यायचंय आतून बघा. आणि आता आपण हे इडलीच्या पात्रामध्ये साचा आहे इडलीचा, त्यामध्ये आपल्याला हे पाडून घ्यायचे शिरवाळे अशा प्रकारे बघा मस्त असे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त मोठी कमी जास्त साईज करू शकता. जर तुम्हाला मोठे हवे असतील तर थोडे मोठेही, जाड हवे असतील तर थोडेसे लेअर अजून जाड पाडू शकता, जसे आवडीनुसार तुम्ही करा. बघा अशा प्रकारे हे सगळे मी दोन साच्यामध्ये दोन चकली इडलीच्या साच्यामध्ये दोन हे आहेत प्लेट, तर मी दोन्ही प्लेटमध्ये आता हे करून घेते.
मस्त अशी ही सकाळच्या नाश्त्यासोबत खाण्यासाठी मस्त रेसिपी आहे ही, किंवा कोणी पाहुणे आले, गेस्ट आले तर त्यांना बनवून देण्यासाठी खूप छान अशी रेसिपी आहे. मी इडलीचा कुकर मी पहिला गरम पाणी घालून गरम करत ठेवलेलं आहे पाणी, आणि त्यामध्ये आता हे दोन्ही साचे घालून आता ह्याला 5 ते 7 मिनिटं, 5 मिनिटं जवळपास 4 ते 5 मिनिटं बस होऊन जातात, कारण पीठही उकडलेलं आहे त्यामुळे त्याला तेवढे त्याला स्टीम करून घ्यायचंय, उकडून घ्यायचंय. बघा मस्त असं आता हे तयार झालेले आहेत. बघा मस्त हाताला हात लावून बघायचं, हाताला चिकटत नाही म्हणजे समजायचं की आपले शिरवाळे तयार आहेत. आता ह्या नारळाच्या दुधा एका प्लेटमध्ये नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे, त्यामध्ये हे बुडवून असे खायचे असतात. आणि बघा मस्त असे. आणि जर तुम्हाला वाटलं की नारळ गुळामध्ये पण त्यामध्ये अजून तुम्ही केशर घालू शकता, जायफळ पूड घालू शकता, वेलची पूड घालू शकता, जिरे पूड, मी जिरे पूड घातलेली आहे. जिरे पूडने खूप टेस्ट चांगली लागते आणि जिरं हे आपल्या शरीराला थंड थंड पण आहे. तर आता बघा मस्त असे मी हे शिरवाळे बनवलेले आहेत. अशाच प्रकारे तुम्हीही बनवा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत, सोप्या सोप्या रेसिपी येत आहेत, त्याही पाहायला विसरू नका आणि बेल आयकॉन ही दाबायला विसरू नका. बघा मस्त असे हे पारंपरिक शिरवाळे कोकणी पद्धतीने मालवण साईडला, कोकणा साईडला हे हमखास बनवले जातात, सणाला पण बनवले जातात, सकाळच्या नाश्त्याला बनवले जातात. अशा प्रकारे तुम्हीही बनवा आणि मला कमेंट्स मध्ये सांगा कसे झाले ते. मस्त असे रेसिपी आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि मस्त राहा आणि स्वस्त राहा.